नमस्कार, मी हेमंत शेंडे. INDIA DASTAK NEWS TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
सारा देश रामाच्या भक्तीत रमलेला दिसतोय. प्रत्येक घर, प्रत्येक परिसर, प्रत्येक गाव आणि प्रत्येक शहर 22 जानेवारीसाठी सज्ज आहे. मंदिरांची सजावट जोमाने केली जाते. राम मंदिर आणि राम भक्तांशी संबंधित विविध प्रकारच्या बातम्या येत आहेत. दरम्यान शाळांमध्येही विशेष तयारी करण्यात येत आहे. ताजी बातमी अशी आहे की नागपूर येथील एका शाळेचा देखील व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.